नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत निर्णय झाला अशी बातमी होती आणि त्यानुसार उबाठा सेनेला 23 जागा मिळणार आहेत असंही सांगितलं गेलं. त्यानंतर एक दोन दिवसातच संजय राऊत यांनी खुलासा केला की आम्हाला लोकसभेच्या 23 जागा हव्यात आणि त्या जागा आम्हाला मिळणं हा आमचा हक्क आहे, कारण मागच्या वेळेस देखील म्हणजे ज्यावेळेस शिवसेना भाजप सोबत युतीत होती त्यावेळेस 2019 मध्ये आम्ही 23 जागा लढवल्या होत्या आणि त्या जागा आम्हाला आताही मिळायला पाहिजे. आणि त्यावर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र सगळं अडलेलं आहे. उबाठा सेनेला 23 जागा मिळाल्या तर मग congress आणि राष्ट्रवादी congress किती जागा लढवणार, तसंच वंचित बहुजन आघाडी देखील या महाविकास आघाडीत सहभागी होणार आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला किती जागा दिल्या जाणार असा सगळा पेच प्रसंग उभा राहिलेला आहे. आता उबाठा सेनेने जरी 23 जागा मागितल्या असल्या तरीही congress त्या 23 जागा द्यायला तयार आहे का, हा मूळ प्रश्न आहे. आणि अपेक्षेप्रमाणे झालं मित्रांनो, काँग्रेसने सरळ सांगून टाकलं की 23 जागा ह्या उबाठा सेनेला कशा मिळणार किंवा कशा देणार. उबाठा सेना हा पक्ष फुटलेला आहे. आणि इतकंच नाही तर मित्रांनो, काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी तर स्पष्टपणे सांगून टाकलं की जर उबाठा सेना आघाडीत लढली नाही तर ते एक जागाही जिंकू शकत नाही, उबाठा सेना स्वबळावर एक जागाही जिंकून आणू शकत नाही असं थेट संजय निरुपम यांनी सांगून टाकले. हे सगळं होत असताना मित्रांनो, आता प्रश्न निर्माण झाला आहे की उबाठा सेनेला जागा किती मिळेल हे बघण्या अगोदर महाविकास आघाडी जेव्हा स्थापन झाली तेव्हा नेमकी परिस्थिती काय होती हे बघणं आवश्यक. महाविकास आघाडी ही एक 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर तयार झालेली आणि त्यावेळेस आघाडीमध्ये जे 3 पक्ष होते म्हणजे आजही आहेत, त्यामध्ये अर्थातच उबाठा सेना त्यावेळेस ती शिवसेना होती, त्यानंतर राष्ट्रवादी congress आणि congress असे 3 पक्ष होते. यामध्ये सगळ्यात जास्त जागा म्हणजे विधानसभेच्या 2019 मध्ये विधानसभेच्या सगळ्यात जास्त जागा ह्या उबाठा सेनेला म्हणजे तत्कालीन शिवसेनेला मिळाल्या होत्या आणि त्यामुळे आघाडीत त्यांचं वर्चस्व होतं.
त्या खालोखाल राष्ट्रवादीला 54 जागा, उबाठा सेनेला 56 जागा आणि त्याच्या खालोखाल 42 जागा या काँग्रेसला मिळाल्या होत्या. आणि त्यामुळे अगदी उबाठा सेनेचं एक वर्चस्व त्या आघाडीत होतं. पण मित्रांनो, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. ती शिवसेना फुटली आणि उबाठा सेना आणि शिंदे यांची शिवसेना अशी दोन शकलं झाली. त्यापैकी सगळ्यात जास्त आमदार हे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. खासदार देखील होते आणि ते खासदार त्यापैकी जास्त खासदार आता शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेत. आणि त्यामुळे उबाठा सेनेची ताकद क्षीण झाली हे प्रत्येक जण मान्य करेल. अडचण एकच आहे की अद्याप उबाठा सेना ते मान्य करत नाही की आमची ताकद क्षीण झालेली. आता ते कोणीतरी उबाठा सेनेला सांगायला पाहिजे होतं आणि ते सरळ काँग्रेसने सांगून टाकलं. मित्रांनो, congress आणि शिवसेना म्हणजे उबाठा सेना यांची युती ही तत्वावरची युती नाही. ज्या वेळेस शिवसेना, पूर्वीची शिवसेना आणि भाजप एकत्र होते त्यावेळेस ती हिंदुत्वाची युती होती. भले दोन्ही पक्ष मग जागा वाटपासाठी भांडत असतील, पण त्यात एक समान तत्व होतं आणि ते तत्व होतं ते म्हणजे हिंदुत्व. आणि या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भाजप बरोबर युती केली होती आणि भाजपही ते तत्व धरून होती. आणि त्यामुळे ती युती केवळ स्वार्थासाठी नाही तर विचारांसाठी, तत्वासाठी होती. पण उबाठा सेना जेव्हा congress बरोबर गेली त्यावेळेस तत्व हा भागच राहिला नाही. त्या ठिकाणी दोन तत्व होती आणि ती अप्पलपोटी होती. आणि ती तत्व म्हणजे पहिलं तत्व भाजपला सत्तेपासून लांब ठेवणं आणि दुसरं तत्व म्हणजे सत्ता मिळवणं. आणि या सत्तेच्या वाटमारीमध्ये हे सगळे पक्ष एकत्र आले होते. त्यापैकी राष्ट्रवादी congress जी मूळ काँग्रेसमधूनच फुटून बाहेर पडलेली आहे तिला काँग्रेसची जुळतं घेणं फारसं कठीण नव्हतं आणि कठीण नाही आहे, कारण त्यांची विचारसरणी एक आहे, तत्व एक आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादी congress प्रमाणे आपणही काँग्रेसशी जुळतं घेऊ असं जर उबाठा सेनेला वाटलं असेल तर ते चुकीचं आहे. पण त्या दृष्टीने उबाठा सेनेने प्रयत्न केले नाही तसं नाही मित्रांनो. उबाठा सेनेने त्या दृष्टीने खूप प्रयत्न केले, पण काँग्रेसने मात्र कायम उबाठा सेनेशी एक अंतर राखून व्यवहार केलेला आहे. ज्या वेळेस ही आघाडी होणार होती त्यावेळेस सोनिया गांधी किंवा राहुल गांधी महाराष्ट्रात आले नाही. मातोश्रीवर तर या दोघांपैकी कोणीही आलं नाही.
उद्धव ठाकरेंना दिल्लीत जावं लागलं. त्यांच्यासोबत अर्थातच त्यांचे पुत्र होते आदित्य ठाकरे, संजय राऊत होते, ते दिल्लीत गेले आणि तिथे जाऊन त्यांनी सोनिया गांधींना गळ घातली की भाजपला वेगळं करण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत आघाडी करा. हा प्रश्न आहे. आणि इथे हे स्पष्ट झालं की मातोश्रीवर या, मातोश्रीवर या असं म्हणत शिवसेना, तत्कालीन शिवसेना ही भाजपला नमवायची आणि भाजप ही नमते घेऊन मातोश्रीवर त्यांचे नेते जायचे, पण सोनिया गांधींनी मातोश्रीवर जाण्याचे कष्ट घेतले नाही. आणि तेव्हाच स्पष्ट होतं की कितीही झालं तरी congress ही शिवसेनेपासून अंतर राखून राहणार. त्यानंतर मित्रांनो, इंदिरा गांधींची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, राहुल गांधींची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, आपल्याला उद्धव ठाकरे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालताना त्यांचे फोटो दिसले, बघितले, चॅनलवर बघितले. मात्र सोनिया गांधी किंवा राहुल गांधी हे कधीच शिवतीर्थावर आले नाहीत, शक्तीस्थळावर आले नाहीत, कारण त्यांनी अगोदरपासूनच उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना म्हणजे उबाठा सेना यांच्यापासून सुरक्षित अंतर राखलं होतं आणि तेच मित्रांनो आता कायम ठेवलेलं आहे. आणि त्या अंतरावर राहून उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या पक्षाला जागा दाखवणं, त्यांची जागा दाखवणं हेच कृत्य प्रत्येक वेळेस काँग्रेसने केलेलं आहे. यावेळेसही वेगळं काहीच नाहीये मित्रांनो. ज्या वेळेस महाविकास आघाडी लोकसभेसाठी जागा वाटप करणार होती त्यावेळेसच संजय राऊत यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्हाला 23 जागा मिळायला पाहिजे. पण मनात शंकेची पाल चुकली की खरंच यांना 23 जागा देतील का? कारण मित्रांनो, काँग्रेसने जर शिवसेनेला 23 जागा दिल्या, उबाठा सेनेला 23 जागा दिल्या, तर congress काय लढवणार हा प्रश्न आहे. आणि आता तर काँग्रेसने सांगून टाकलं की आघाडीमध्ये आमचाच पक्ष असा आहे जो इंटॅक्ट आहे. त्याचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ एकच आहे की काँग्रेसने सांगून टाकलं की तुमचे आमदार फुटलेले आहेत, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार फुटले आहेत आणि त्यामुळे तुमचं पूर्वीचं बळ राहिलेलं नाही, पण आमचं बळ मात्र तसंच राहिलंय आणि आता आम्ही सक्षम झालेलो आहोत आणि त्यामुळे आम्हालाच हे मिळायला पाहिजे, हे तिथे काँग्रेसने स्पष्ट केलं. आणि ती खरी गोम होती मित्रांनो. आज मित्रांनो तेच झालेलं आहे.
या जागा मागताना उबाठा सेनेला असं वाटलं असेल की आता आपल्याला काहीतरी मिळेल, पण काँग्रेसने त्यांची जागा उबाठा सेनेला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आणि आता उबाठा सेना याच्यावर नेमकं काय पवित्रा घेणार हे बघणं महत्वाचं ठरणार. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.